आणि ज्यांच्यासाठी आपण या ठिकाणी एकत्रित आलेले आहोत ते कोण? कुलदीप धीरज पाटील. उल्हासदादा, उमेदवाराचं नाव कसं एक नंबर आहे बघा, कुलदीप धीरज अप्पासाहेब कदम पाटील. म्हणजे ज्याला जे पाहिजे ते घ्यायचं आणि यांना निवडून आणायचं. सन्माननीय व्यासपीठ आणि मतदार बंधू भगिनी, पत्रकार, तरुण मित्रांनो, अशोक जगदाळे यांना व्यासपीठावर पाहून मला मनापासूनचा आनंद झालेला आहे. त्यांना मी म्हटलं या शेजारी बसा आणि ते आपल्या सोबत आहेत आणि त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करत असताना सांगितलं धीरज पाटलांना की भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. आणि मला अशोक जगदाळेंना हे सांगायचं आहे की भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. महाविकास आघाडीला आपल्याला निवडून आणायचं आणि याच्यासाठी आपण इथं एकत्रित आलेले आहोत. महाराष्ट्र विधानसभेचा आता शेवटचा प्रचाराचा टप्पा सुरू झालेला आहे. काही दिवसावर मतदान आलंय. 20 तारखेला मतदान करायचं आहे आणि 23 तारखेला निकाल लागणार आहे आणि 25 तारखेला महाविकास आघाडी या महाराष्ट्रामध्ये सरकार स्थापनेचा दावा करणार. हे मी तुम्हाला सांगण्यासाठी इथं आलेलो आहे.